आज तुम्ही हे नशामुक्ती अभियान जे चालू केलं आहे, त्याच्याबद्दल काय माहिती सांगाल? त्याच्या मागची काय पार्श्वभूमी आहे आणि येणाऱ्या काळात काही बदल होणार का, काय वाटतं तुम्हाला?
आज सहा डिसेंबर महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुण्यतिथीचा आज दिवस आहे. अत्यंत दुःख होतं की आपल्यामधून एक अशी महान व्यक्ती ज्यांनी संविधान लोकांसमोर आणलं, संविधान लिहिलं आणि या समाजामध्ये संविधानचा हक्क त्यांनी सांगितला, जातपात धर्म प पंथ न पाहता लोकांची जनसेवा करण्याचा जो बेडा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमाने अनेक वर्षानुवर्ष सुरू राहिला, त्यांच्या नसताना या संविधानाचा जो अपमान होत आहे त्याच्या निषेधार्थी आज मला कमीत कमी ह्या दिवशी दिंडोशीमधून नशामुक्ती करण्याचा जो संकल्प आहे तो मी दोन हजार दहापासून सुरू केलेलाच. पण या संकल्पना सुरू असताना माझ्यावर ज्या प्रकारचे खोटे खोटे गुन्हे नोंद झाले, खोटे खोटे आरोप माझ्यावर लागले, मला मुंबई पोलिसांच्या माध्यमाने काही राजकीय लोकांच्या मिळीभगतनी तडीपार देखील करण्यात आलं, माझा आवाज दाबण्यात आला, दोन वेळा माझ्यावर जीवे मारण्याचा प्रयत्न केला आला, पण देवाची एवढी माझ्यावर कृपा आहे की मी डंपर खाली अडीच ते तीन फूट माझ्या गाडीसकट माझ्या मुलासकट मला रगडून घेऊन गेले, पण मी तुमच्यासमोर आहे. तर ह्या मानवांच्या कृपेने, मी ज्या देवांना मानतो त्या देवांच्या कृपेने मी हे अभियान जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत सोडणार नाही. आणि मी पहिला मुंबईबद्दल बोलायचो, तर मी विचार केला आता मी आपल्या घरापासून सुरुवात करतो, मी माझ्या बिल्डिंगपासून सुरुवात करतो, मी दिंडोशी विधानसभा क्षेत्रापासून सुरुवात करतो आणि हा एक मोठा जनसैलाब मी हा मुंबईच्या मालाड कुरार विलेज दिंडोशी भागातून सुरू करतोय. इकडचे स्थानिक आमदार सुनील प्रभू माझ्या ह्या अभियानासाठी नशामुक्तीसाठी आवर्जून पाठिंबा देत आहेत. खासदार रवींद्र वायकर देखील मला पाठिंबा देत आहेत. माझे आवडते लोकप्रिय, आपण या फोटोच्या माध्यमाने बघताय, देवाभाऊ आले. आता नशाखोरांची खैर नाही, देवाभाऊचा देखील हा आवडता विषय नशामुक्ती. आणि आता नशामुक्ती करायला काय मला कठीण जाणार नाही. माझ्यासोबत तुम्ही पाहताय कोण आहेत, या विभागातले असे एक प्रतिष्ठित समाजसेवक आहेत. या मंचावर बसलेले, इथे येऊन गेलेले प्रत्येक व्यक्ती प्रतिष्ठित आहे, पण निस्वार्थ लोकांची सेवा करणारा तळागाळाचा नेता, जनसेवक ह्या एक छोट्याशा सुरुवातीला पाठिंबा देतो आणि या नशामुक्तीसाठी इथे येऊन रस्त्यावर बसतो, हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि मला असं वाटतं कुठे ना कुठेतरी आता ही नशामुक्ती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मी तर बोलतो जीवनाच्या क्षणापर्यंत मी नाही तर नशे, मी एकतर मी नाही ना तर नशा व्यापारी नाही, दोघांमधलं एक काहीतरी होईल.
तर तुम्ही काय सांगाल? तुम्ही आज आपला पाठिंबा इथे दर्शवताय, काय सांगाल?
नमस्कार, मी नामदेव चव्हाण, एक भाजपचा छोटासा कार्यकर्ता. मला जेव्हा कळलं माझे मित्र राजेश पांडेजी एका संवेदनशील विषयाला हात घातला आहे त्यांनी, म्हणजे आजच्या युगातील एक एकदम ज्वलंत प्रश्न आहे तो म्हणजे नशामुक्ती. आणि आम्ही बघतोय की ही तरुण पिढी जी नशेमध्ये येऊन बर्बाद झालेली आहे आणि त्याच्यापासून त्यांना मुक्त मुक्ती मिळावी किंवा एक चांगला भविष्य भवितव्य घडावं ह्या तरुणांचं किंवा चांगली पिढी निर्माण व्हावी ह्या देशामध्ये, त्यासाठी यांनी जर पाऊल टाकलेलं आहे आजचं, आज आपले सर्वांचे आदरणीय बाबासाहेब आंबेडकर यांची आज पुण्यतिथी आहे सहा डिसेंबर, आणि ही सुरुवात केलेली आहे. आणि हे छोटंसं आंदोलन असं म्हणता येणार नाही, एक छोटीशी चिंगारी आहे, ठिणगी आहे, याची भविष्यामध्ये मोठी ज्वाळा पसरणार आहे या दिंडोशीमध्ये. आणि मला विश्वास आहे आणि माझा पूर्ण पाठिंबा आहे या हा चांगला ज्वलंत प्रश्न जो तरुण पिढीला किंवा या समाजाला भेडसावतोय तो म्हणजे नशा. नशामुक्तीचा जे नशामुक्तीसाठी जे त्यांनी पाऊल उचललेलं आहे त्यासाठी माझा, माझ्या कार्यकर्त्याचा, माझ्या पक्षाचा पूर्ण पाठिंबा आहे आणि असणार हे या ठिकाणी आज जाहीर करतो. आणि या टेक त्यासाठी मी आज या ठिकाणी उपस्थित आलो उपस्थित राहिलेलो आहे.
एक दिवसीय साखळी उपोषण, तुम्ही पण पाठिंबा दिला, तुमचं काय मत आहे?
प्रथम विश्वमानव विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहा डिसेंबर महापौर्व दिवस सर्वांना अभिवादन. माझे मित्र राजेश पांडे, गेल्या पंधरा वीस वर्षापासून आम्ही यांना चळवळीमध्ये पाहतो. खरोखरच मी त्यांचं एवढं आभारी आहे की चळवळ त्यांनी खरोखर तरुण मुलासाठी एवढी प्रत्येकमधून चळवळ निर्माण केलेली आहे. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जिल्हा उपाध्यक्ष राजभाऊ पालके, पूर्ण आर पी आयचा यांना संपूर्ण पाठिंबा आहे. लहान लहान मुलं एवढं व्यसनाच्या आरी गेलेले आहेत की एकतर रोजगार नाही, रोजगार नसल्या कारणाने मुलांना असली व्यसनमुक्त करायची वेळ आलेली आहे. त्यांनी एक तर त्यांचं आयुष्य खराब होतं, आयुष्य खराब झाल्यानंतर आईवडिलांनी जे त्यांच्याबद्दल महत्त्वाकांक्षा पा बाळगलेले आहे ते संपूर्ण नाहीसा होतात. आज झोपडपट्टीमध्ये एम डी कसला नवीन प्रकार आलेला आहे, ते कमी पैशामध्ये जास्त नशा होते, काय पटन आहे. तसे ते कोडवरमध्ये अशा नशा एकदम बेकार आणि येणारे आपल्या तरुण वर्गाला संपूर्ण घातक आहे.
तरी पांडेजीचं मी भरपूर आभारी आहे की त्यांनी हे ज्वलंत आग निर्माण करायचा प्रयत्न केलेला आहे. आमचा संपूर्ण राजेश पांडेजी यांना पाठिंबा राहणार. जेव्हा जेव्हा आम्हाला पांडेजी कुठे पण बोलवणार, कुठेही उभं राहणार, आम्ही त्यांच्या संगती अंतःकरणातून उभा राहणार हे शाश्वत.
खरं राजेश पांडे यांनी जी मोहीम चालवलेली आहे, कुराळगाव म्हणजे दिंडोशी क्षेत्र नशामुक्त, आणि या अभियानाला माझ्या नक्कीच शुभेच्छा असतील, माझ्या पक्षाच्या शुभेच्छा असतील. हा अतिशय सध्याच्या युवा पिढीसाठी आणि दिंडोशी क्षेत्र कुराळगावाच्या झोपडपट्टीमध्ये चाललेला नशा, हे नशामुक्त होणं किंवा नशा नष्ट होणं हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. मी राजेश पांडेचं खास करून यासाठी कौतुक करतो की अनेक मुद्दे बाजूला करून त्यांनी अतिशय महत्त्वाचा युवकांचा जो देशाचं भविष्य ज्यांच्याकडे पाहिलं जातं अशा युवकांच्यासाठी त्यांनी हा मुद्दा उपस्थित करून लोकांच्या समोर मांडण्याचं काम, या राज्याच्या समोर मांडण्याचं काम करून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिदिनानिमित्ताने त्यांनी बाबासाहेबांचं संविधान, या देशाचं संविधान हातामध्ये घेऊन या देशाला नशामुक्त, या राज्याला नशामुक्त आणि माझ्या दिंडोशी क्षेत्रात ज्या भागामध्ये मी राहतो त्या भाग नशामुक्त असावा याच्यासाठी त्यांनी फार मोठं आंदोलन चालू केलेलं आहे आणि आजचं आंदोलन हे आजच्या दिवसापासून चालू केलेलं आहे. मी कुराळगावसारख्या झोपडपट्टीमध्ये आम्ही राहतो या भागामध्ये. आताच माझे राजू, माझे मित्र राजू यांनी आपले विचार सांगितले की अतिशय स्वस्ता मिळ स्वस्तामध्ये मिळणारी ही नशा आहे आणि आजचा युवक हा कॉलेजचा युवक असेल किंवा युवती असेल ही ही या नशेकडे फार मोठ्या प्रमाणामध्ये वळलेली आहे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. शासनाने याला कुठेतरी थांबवलं पाहिजे आणि गांभीर्याने त्याचं त्याच्या त्या याच्याकडे आपल्याला पाहावं लागेल. आणि भविष्यातली पिढी जर आपल्याला वाचवायची असेल, भवि पिढी ह्या भविष्याच्या पिढीकडे आपण युवकांकडे बघतो तर भविष्यात देशाचं भविष्य म्हणून आपण बघतो आणि ती जर पिढी बर्बाद झाली तर आपला देश बर्बाद होण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. आणि म्हणून आपण सर्वांनी म्हणजे एका समाजापुरतं, एका जातीपुरतं किंवा एका धर्मापुरतं किंवा कोणत्या एका पक्षापुरतं नाही, तर समाजातील सर्व थरातील लोकांनी या आंदोलनाला पाठिंबा देऊन जे ज्या ज्या वेळेला अशा प्रकारचं आंदोलन होतील किंवा नशामुक्त करण्यासाठी जे जे चालेल आपल्याला त्याच्यासाठी सहकार्य करावं लागेल. या भागातील सर्व लोकांनी, या क्षेत्रातील सर्व लोकांनी याला समर्थन करण्यासाठी आजच्या दिवसभरामध्ये राजेश पांडेजींना समर्थन करण्यासाठी यावं. हा विषय फक्त एकटा राजेश पांडेजीचा नाही आहे, हा विषय दिंडोशी क्षेत्रातला आहे, हा विषय राज्याला मोठा भेडसावणारा आहे.
आणि म्हणून आपण आजच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परमपूज्य भारतरत्न म्हणून ज्यांना आपण बोललो जातो त्यांच्या महापरिदिनानिमित्ताने राजेश पांडे यांनी चाललेल्या आंदोलनाला माझं नक्कीच पाठिंबा असेल आणि मी त्यांना शुभेच्छा.